Ganpati Bappa, Ganpati Bappa. नमस्कार पुणेकर, आज आपल्या सेवेशी टाॅप न्युज पुणे या यूट्यूब चॅनेलचं नेटवर्किंगचं आपण या ग्रामदैवताला नमन करून ओपनिंग केलेलं आहे. या सर्व कार्यामध्ये आपल्या सर्व पुणेकरांचा सहभाग आम्हाला मिळेलच. पुणेकरांनी या चॅनेलला भरघोस प्रतिसाद द्यावा, सबस्क्राईब करावं व शेअर करावं. पुणेकरो, आज आपण महाशिवरात्रीच्या पुण्यदिनी टाॅप न्युज पुणे आवाज जनमताचा, बातमी तुमची साथ आमची या नवीन यूट्यूब चॅनलचं आपण ओपनिंग करत आहोत. त्याबद्दल आपल्या पुणेकरांची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळणार आहे. तरी सर्व पुणेकरांनी भरपूर सबस्क्राईब करा, भरपूर शेअर करा, रोज ताज्या बातम्या बघत राहा. आम्ही आपल्या सेवेशी हजर राहणार आहोत.